नमस्कार भावांनो, मौजे कासेगाव जयंत केसरी 5,16,000 प्रथम क्रमांक असलेला कोणी नंबर मारला, आपला बक्याडॉनचा कितवा नंबर आला, हे आपण आता व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जस्ट भावांनो, फायनल आणि मैदान शिस्तबद्ध झालेलं आहे, कुठेही गालबोट नाही, चांगलं मैदान पार पाडलेलं आहे. आयोजकांचा आभार मानावं तेवढं कमीच. एवढी गर्दी असून सुद्धा निकाल रेषेवर सुद्धा पब्लिक नव्हती, एवढा शिस्तबद्ध मैदान झालेलं आहे. त्यामुळे भावांनो, आता जस्ट फायनल झाले तर कोण झाला एक नंबरचा? तर भावांनो, एक नंबरचा झालेला गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी होता तो कलंबीचा शंभू, त्याच्या जोडीला होता छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या. चिमण्या आणि शंभू कलंबीचा या जोडीने एक नंबर केलेला आहे. प्रथम क्रमांक 5,16,000चा मानकरी चिमण्या आणि कलंबोलीचा शंभू झालेला आहे. आणि भावांनो, इकडे मुंबईमध्ये देखील धमाका झालेला आहे. मुंबईमध्ये देखील बिंजोडचा बादशाह मथुर विन झालेला आहे. मथुरचा पैरा होता सैराट, विरुद्ध गाडी होती आकाश राऊत यांचा सुंदर 12-13 आणि वजीर पैरा. भावांनो, यामध्ये मथुरने बाजी मारली मुंबईमध्ये खिडकाळी बिंजोड येथे. भावांनो, मथुर देखील लगातार लगातार तीन चार बिंजोड शर्यती जिंकत आलेला आहे आणि इकडे तीन फेरीच्या मैदानामध्ये कलंबीचा शंभू आणि चिमण्याने बाजी मारलेली आहे. आणि बकासूरचा कितवा नंबर? तर भावांनो, बकासूर 4 नंबरला उतरलेला आहे, पण असो नवीन पैरात आला होता बकासूर. आजचा जो पैरा होता चचेगावचा जलवा, जलवाला घेऊन बकासूर चांगल्या रीतीने पळाला. घासाघाशी लढतीमध्ये 4 क्रमांकचा मानकरी आपला बकासूर आणि जलवा झालेला आहे. धन्यवाद भावांनो.